नमस्कार बंधूंनो, सर्व निराधार योजनेमधील लाभार्थ्यांचे आता लक्ष फक्त आणि फक्त पावसाळी अधिवेशनामध्ये होणाऱ्या या निर्णयावर लागलेला आहे. बघा, आज 18 जुलै 2025 आहे आणि आज महत्त्वपूर्ण दिवस सर्व लाभार्थ्यांसाठी राहणार आहे, कारण की सर्वांचं लक्ष आणि नजर फक्त आणि फक्त आज होणाऱ्या निर्णयावर लागलेला आहे. परंतु आज निर्णय होणार का किंवा मग पुढील जे अधिवेशन आता येणार आहे त्या अधिवेशनामध्ये होणार, हे आता पाहण्याजोगं राहणार आहे. तर जास्तीत जास्त चान्सेस तर असे दिसत आहेत की आजच हा निर्णय होणार आहे. पर बघा, आतापर्यंत जे काही मुद्दे मांडण्यात आलेले आहेत, सतत निराधार बांधवांबद्दलचं, दिव्यांग बांधवांबद्दलचं जे मोठमोठे जे निर्णय आहेत त्यासाठी घेण्यात येणाऱ्या बैठका आहेत, चर्चासत्र आहेत, ते झालेले आहेत. बच्चूभाऊ कडू यांचीसुद्धा एक बैठक महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे सर यांच्यासोबत झालेली आहे आणि त्या त्या तत्सम विभागातील जे मंत्री आहेत त्यांच्यासोबतसुद्धा बैठकी झालेल्या आहेत. आणि त्यामध्ये असं ठरवलं होतं की आम्ही सरकारनं आपल्या पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा हे सांगितलेलं आहे की आम्ही दिव्यांग बांधवांना जे अनुदान आहे ते वर्गवारीने देणार आहोत, टक्केवारीने देणार आहोत. म्हणजेच की 20% अपंगत्व ज्याला असेल त्याला 1500 रुपये मिळणार, 40% अपंगत्व ज्याला असेल त्याला 3000 रुपये मिळणार, 60% अपंगत्व ज्यांना असेल त्याला 4500 रुपये मिळणार आणि 80% ज्यांना अपंगत्व आहे किंवा त्यापेक्षा जास्त अपंगत्व ज्यांना आहे त्यांना 6000 रुपये अनुदान आम्ही वाढ करणार आहोत. तर बघा, अशा वर्गवारीनुसार अनुदान वाढीची चर्चा सर्वत्र चालू आहे. त्यासंबंधीचे वक्तव्यसुद्धा येत आहेत. पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा जे भाजपचे मंत्री आहेत त्यांनी हा मुद्दा सांगितलेला आहे, प्रस्तावसुद्धा ठेवण्यात आलेले आहेत या अधिवेशनामध्ये. तर आता अशातच असं वाटत आहे की टक्केवारीनुसारच अनुदान दिव्यांग बांधवांना मिळणार आहेत का, विधवा ज्या महिला आहेत त्यांना मिळणार आहे का? तर याबद्दलचं नेमकं आता जे स्पष्ट होणारं चित्र आहे ते आता आजच होणार आहे असं वाटत आहे. किंवा मग जर आज नाही झालं तर मग पुढील जे पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे त्या अधिवेशनामध्ये ते चित्र स्पष्ट होणार आहे. तर आता असंच बघा की दिव्यांग बांधवांच्या बद्दलचं वक्तव्य समोर येत आहे, त्यांना टक्केवारीनुसार वर्गवारीनुसार आम्ही अनुदान वाढ करणार आहोत हे सुद्धा समोर आलेलं आहे. त्यांच्या जे 20 मागण्या आहेत तुम्हाला मी सांगितलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा, त्यांच्या मागण्या आहेत जसं की 6000 रुपयांची मागणी आहे अनुदान वाढीची. त्याचबरोबर आमचं जे वेतन आहे ते आम्हाला वेळेवर नियमित देण्यात यावं, आम्हाला खूप वेळ लागतो आमचं वेतन किंवा जे आमचं अनुदान आहे ते मिळवण्यासाठी देण्यासाठी, तर तो वेळ होऊ नये अशी सुद्धा त्यांची मागणी आहे. त्याचबरोबर इतरही मागण्या स्वतंत्र त्यांच्यासाठी एक अर्थसंकल्पीय तरतूद त्या ठिकाणी करावी अशा प्रकारच्या त्यांच्या मागण्या आहेत. तर त्यामधील एक मागणी पूर्ण होताना दिसत आहे, ती म्हणजे की आमचं जे अनुदान आहे ते वेळेवर आम्हाला मिळावं. आता यासाठी सरकारच्या हालचाली सुरू आहेत, त्याचबरोबर केंद्र सरकारच्या हालचाली सुद्धा सुरू आहेत. मी या अगोदर एक व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे, टाकलेला आहे आपल्या चॅनलवर, आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की आता सर्व जे निराधार योजनेमधील लाभार्थी आहेत यांना आता वेळेवर अनुदान मिळणार आहे. आणि बघा, तुम्हाला माहीत असेल की 14 जुलैला एक शासन निर्णय आलेला आहे, त्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा जो निधी आहे तो निधी आता तुमच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करण्याबाबतचा जो शासन निर्णय आलेला आहे, म्हणजे ऑगस्टचं जे वितरण आहे ऑगस्ट हप्त्याचं ते आताच रिलीज केलेलं आहे आणि तुम्हाला लवकरच ऑगस्ट महिन्याच्या 1 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये तुमचा ऑगस्टचा हप्ता येणार आहे. तर अशातच बघा, सरकारला ही मागणी मान्य केली की काय असं वाटत आहे, त्याबद्दलचा शासन निर्णय आलेला नाही अजून, परंतु तुमचं जे अनुदान आहे ते वेळेवर तुम्हाला आता मिळणं सुरू झालेलं आहे. तर बघा, आता अनुदान वाढीची जर आपण गोष्ट कराल तर ती मागणी जी होती त्यांची सरसकट होती, तर ती मागणी एक प्रकारे त्यामध्ये थोडासा बदलाव त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सरसकट 4000 किंवा 6000 न देता वर्गवारीनुसार सरकार त्यांना अनुदान वाढ देणार आहे. तर आता ही जी मागणी आता आहे याबद्दलचं नेमकं शासन निर्णयासाठी सर्वात अगोदर आता हा जो प्रस्ताव आहे आज पारित होणार आहे आणि त्यानंतरच शासन निर्णय येणार आहे. आता या जो घटनाक्रम आहे याला जवळपास 3 ते 4 महिन्याचा कालावधी लागणार आहे, कारण की आज जर हा प्रस्ताव मान्य झाला किंवा पारित झाला तर ठीक आहे, किंवा मग पुढच्या येणाऱ्या 10-15 8 दिवसानंतरच आणखीन पावसाळी अधिवेशन येणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा हा मुद्दा किंवा हा निर्णय घेतला जाऊ शकतो. तर होऊ शकते की आजच यावर निर्णय घेतला जाणार आणि लवकरच शासन निर्णयसुद्धा काढण्यात येणार. आणि मग अशा प्रकारे जर शासन निर्णय लवकरात लवकर काढला गेला तर मग तुम्हाला होऊ शकते पुढच्या महिन्यापासूनच म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या नंतर सप्टेंबर महिन्यामध्येच तुम्हाला वाढीव अनुदानाची रक्कम मिळणे सुरू होणार आहे. तर त्यासाठी मी बघू शकतो तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मंत्री महोदयांनी की 2.5 लाख, जवळपास 2.5 लाख लाभार्थ्यांचे DBT active नाही आहे. तुम्ही बघू शकता खूप मोठी संख्या आहे संपूर्ण महाराष्ट्रभर 2.5 लाख लाभार्थ्यांचं DBT active नाही आहे आणि त्यामुळे त्यांचं जे थकीत अनुदान ज्याला आपण म्हणतो ते मिळालेलं नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. बघा, 2.5 लाख खूप मोठा आकडा आहे. 2.5 लाख लाभार्थी म्हटलं म्हणजे त्यांना जर DBTच्या अडचणीमुळे जर पैसे मिळत नसतील, 4-5 महिन्यांपासून जे बाकी आहे थकीत अनुदान आहे ते त्यांना मिळत नसेल तर ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्यासाठी तुम्हाला मी वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगत आहे की तुमचं DBT active करून घ्या. वाढीव अनुदान जर पाहिजे असेल किंवा जर मागचं थकीत अनुदानसुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर तुमचं DBT active करून घ्या, आधार सीडिंग करून घ्या, OTP verification करून घ्या, फोन नंबर बँक खात्याशी जोडून घ्या आणि तेच बँक खातं आपल्या निराधार योजनेच्या अकाउंटला लागलेलं आहे की नाही ते तपासून पहा. कारण की तुमचे 2-3 बँक खाते असतील आणि त्यामधलं जुनं बंद पडलेलं बँक खाते जर या योजनेशी लागलेलं असेल, जुळलेलं असेल तर मग तुम्हाला पैसा मिळणार आहे. जे ॲक्टिव्ह बँक खातं आहे तेच बँक खातं तुम्हाला आपल्या योजनेला जोडायचं आहे, हे लक्षात घ्या. आणि त्यानंतरच तुमची DBT active होणार आहे. आणि एकदा का DBT active झाली, आधार सीडिंग झालं, की मग तुम्हाला सर्वच पैसे मिळणार आहेत, मागचे थकीत राहिलेले सुद्धा आणि नवीन जे मिळणार आहेत ते सुद्धा. म्हणून एकदम लवकरात लवकर DBT active करून घ्या, म्हणजे येणारा हप्तासुद्धा तुम्हाला मिळेल आणि मागचे जे राहिलेले बाकी आहेत थकीत पैसे ते सुद्धा तुम्हाला त्याच दिवशी मिळणार आहे, त्याच महिन्यात मिळणार. तर हे स्वतः मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. सर्व गोष्टी लक्षात घ्या, क्लिअर, व्यवस्थित, बरोबर. तसेच एक गोष्ट आणखीन तुम्हाला सांगू इच्छितो की याच पावसाळी अधिवेशनामध्ये मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की बोगस लाभार्थी जे आहेत त्यांच्यावर आम्ही गुन्हे दाखलसुद्धा करणार आहोत. ज्यांनी ज्यांनी बोगस लाभार्थी बनून लाभ घेतलेला आहे त्यांच्यावर आता कडक कारवाईसुद्धा होणार आहे. तर इथं बघा, हे आपल्यासाठी एक चांगली गोष्ट आहे की जे बोगस लाभार्थी बनून या योजनेचा लाभ घेत होते त्यांना आता या योजनेतून वगळण्यात येणार आहे आणि त्यांच्यावर कारवाईसुद्धा करण्यात येणार आहे. तर आजचा दिवस खूप अतिशय महत्त्वाचा राहणार आहे, कारण की आज निर्णय होणार आहे आणि सर्व लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर खुशी आजच्या दिवशी झळकणार आहे. तर बघूया आज हा निर्णय होणार आहे की पुढच्या येणाऱ्या अधिवेशनामध्ये होणार आहे, हे पाहण्याजोगं राहणार आहे. परंतु आजची तारीख असं वाटत आहे, कारण की शेवटचा पावसाळी अधिवेशनाचा हा पहिल्या पावसाळी अधिवेशनाचा हा शेवटचा दिवस आहे आणि आतापर्यंत लाभार्थ्यांचा जो निर्णय आहे 6000 अनुदान वाढीचा तो झालेला नाही आहे. तर आज होऊ शकते असं वाटत आहे आणि आज जर नक्की झाला तर खरंच एक आनंददायी त्यांच्या जीवनाचा एक प्रसंग या ठिकाणी राहणार आहे. सर्व लाभार्थ्यांसाठी हा त्यांच्या जीवनातील एक चांगला दिवस राहणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी देवानंद गवांदे दररोज तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्व काही माहिती निराधार बांधवांसंबंधीची मिळत असते. तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.